कोल्हापुरात आज गणरायाचे आगमन मोठ्या उत्साहात आणि जल्लोषी वातावरणात झाले. कोल्हापूरचे खासदार शाहू छत्रपती यांच्या घरी गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. यावेळी खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी कोल्हापूरवासियांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
आज गणेश चतुर्थीच्या निमित्ताने तमाम जनतेला आपल्याला गणपतीच्या आशीर्वाद तर लाभणारच आहे आणि सर्व विघ्न नाश करणारा हा गणपती, त्याचं आज पूजन होऊन आज त्या कोल्हापूरसाठी विशेषतः सगळे विघ्न दूर होतील अशी अपेक्षा आपण आज करू शकतो.
यावेळी युवराज संभाजीराजे छत्रपती, मालोजीराजे छत्रपती, मधुरिमाराजे छत्रपती, संयोगिताराजे छत्रपती, यशराजे छत्रपती आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau office, live Marathi.